आमच्याकडे ओसी आहे. ओसी म्हणजे रोड आणि सिव्हर लिंक सगळे असणार. आम्ही तर ओसी बघून घेतलं ना, पण काही तर आपल्याला भेटलं नाही.
म्हणजे लाखो करोडोचे फ्लॅट घेऊन सुद्धा तुमची हालत, तरी सुद्धा तुमची अवस्था म्हणजे
50 लाखाचा माझा फ्लॅट आहे, काही एकदम बेकार आहे.
काम केलं पाहिजे की नाही?
बरोबर.
इथे चार चार नगरसेवक आहे, महापौर आहे, सगळेजण आहेत आणि महानगरपालिकाचं ऑफिस असून सुद्धा इथे काम लक्ष देत नाही. आम्ही सगळं पत्र, मी आज येऊन 2 वर्ष झाले, मी पत्र स्वतः आम्ही केलं सोसायटीतून, पण 2 वर्ष 10 लोकांचं आम्हाला उत्तर येत नाही.
ना फक्त परिस्थिती आमची मॅडम.
हा परिस्थितीच विचारतोय मी.
ऍक्च्युली यांचीच परिस्थिती अशी आहे की यांचा रोड बंद केला.
हो, जे रोड आहेत ते बनत नाही.
किती वर्ष झाले आता आम्ही 25 ते 35 वर्ष झाले इथं राहते. या रस्त्याचा काहीच म्हणजे काहीच काम होत नाही. एवढी महानगरपालिका समोर असून सुद्धा काही होत नाही. आता सगळं पत्रव्यवहार झालेला आहे आमचा.
याचा काही पत्रव्यवहार तुम्ही केलाय? इथले जे नगरसेवक आहेत, माजी महापौर आहेत Rupesh Jadhav.
कोणी कोणी आम्हाला साथ देत नाही, फक्त बोलवतात, मीटिंग घेतात, बस, मग ते दुर्लक्ष करतात.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या आचोले विभागामध्ये आणि या थोड्याच दूरमध्ये आचोले विभागाचा डी विभाग आहे. Vasai Virar शहर महानगरपालिका अंतर्गत येतं. आपण जर पाहिलं तर या ठिकाणचा रस्ता मी आपल्याला दाखवतोय. हा रस्ता आहे, हाच आहे Vasai Virar शहरातला विकास. जवळजवळ ही लेकव्ह्यू नावाची सोसायटी आहे, लिगल इमारत आहे, अधिकृत आहे, सगळ्यांनी स्टॅम्प ड्युटी भरून शासनाला OCCC आहे आणि शासनाला टॅक्स सुद्धा देतात. आणि असं असताना असं काय कारण आहे की Vasai Virar शहर महानगरपालिका हा रोड बनवू शकत नाही? जाणून घेऊया. आपल्या सोबत या इमारतीचे रहिवासी आहेत. मॅडम, नाम बोलो आपका.
मनीषा पांडे.
पांडे जी, कितने साल से आप इस बिल्डिंग में रह रहे हैं?
4 साल हो गया।
4 साल हुआ. 4 साल में ये रोड बना ही नहीं,
नहीं, कोई इम्प्रूवमेंट नहीं है।
कोई इम्प्रूवमेंट नहीं. तो यहाँ से जो बाइक वाले उस जगह पे, इस जगह से उस जगह पे कैसे जाते हैं? कभी कुछ दुर्घटना वगैरह हुई है क्या?
अभी तो फिलहाल नहीं देखा, लेकिन हो सकती है, कभी भी हो सकती है दुर्घटना। बहुत चीज़ें हम लोगों ने यहाँ पे किया है, लेकिन कोई चीज़ का इम्प्रूवमेंट नहीं है।
आपने कभी ये इस सब विषय में नगर पालिका से वगैरह कुछ किया था, लेकिन कुछ इम्प्रूवमेंट नहीं है.
हाँ, बहुत हुआ है, कुछ इम्प्रूवमेंट नहीं है।
मॅडम, या जवळ आहे ना इथे. काय नाव काय तुमचं?
लक्ष्मी पेवेकर.
मॅडम, काय असं कारण आहे की इथल्या जे रोड आहेत ते बनत नाही?
आज किती वर्ष झाले आता आम्ही 25 ते 35 वर्ष झाले इथं राहते. या रस्त्याचा काहीच म्हणजे काहीच काम होत नाही. एवढी महानगरपालिका समोर असून सुद्धा काही होत नाही. आता सगळं पत्रव्यवहार झालेला आहे आमचा.
याचा काही पत्रव्यवहार तुम्ही केलाय का? इथले जे नगरसेवक आहेत, माजी महापौर आहेत Rupesh Jadhav वगैरे,
कोणी कोणी आम्हाला साथ देत नाही, फक्त बोलवतात, मीटिंग घेतात, बस, मग ते दुर्लक्ष करतात. आज किती वर्ष आम्ही त्रास करतो, बाईक वगैरे जायला पण भरपूर त्रास होतात इथे. आज आम्हाला 35 वर्ष झाले तरी रस्त्याचा काहीच प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये.
बघितलात नगरसेवकांकडे जाऊन खरं तर
आणि महानगरपालिका एवढी समोर असून त्यांच्या समोर अशी दुर्दशा आहे, म्हणजे मग काय बोलणार, कोणाला बोलणार आम्ही?
मोठा विषय आहे. महानगरपालिकेचं कार्यालय समोरच आहे तरी सुद्धा अशी दुर्दशा आहे. सरजी, नाव सांगा ना तुमचं इथे ना.
माझं नाव संतोष प्रसाद.
हा, काय कारण आहे हा रोड बनवला जात नाही?
डिस्प्यूट आहे ह्यांचा आणि काहीतरी बिल्डरांचा, म्हणून ते बनवत नाही.
हा.
त्यांना कितीदा आम्ही अर्ज दिला, ते करतात करतात करतात, असंच ते टालमटोल नुसतं करत राहतात.
म्हणजे ही इमारत तुम्ही जेव्हा खरेदी केलात रूम या इमारतीमध्ये,
आमच्याकडे ओसी आहे. ओसी म्हणजे रोड आणि सिव्हर लिंक सगळे असणार. आम्ही तर ओसी बघून घेतलं ना, पण काही तर आपल्याला भेटलं नाही.
म्हणजे लाखो करोडोचे फ्लॅट घेऊन सुद्धा तुमची हालत, तरी सुद्धा तुमची अवस्था काहीच नाही.
50 लाखाचा माझा फ्लॅट आहे, काही एकदम बेकार आहे. आज आमच्या घराच्या मुले आहात
मग इकडचे जे नगरसेवक आहेत, जे माजी महापौर वगैरे Rupesh Jadhav वगैरे, ते तुम्हाला मदत नाही करत?
नाही, कोणी नाही केलं असतं तर झालं असतं ना.
कोणीच मदत नाही. म्हणजे बघा बहुजनांचा विकास बघा, जे माजी महापौर आहेत ते सुद्धा या वॉर्ड मधले आहेत, तरी सुद्धा यांना मदत होत नाही. तुमचं नाव काय?
सॉरी, मी नाव सांगू शकत नाही.
नाही, सांगा ना तुमचं तसं
अरे
नाही ना,
काय? अरे पण
तुमच्या
म्हणजे ही परिस्थिती फक्त खूप कठीण आहे, ह्यातून मला बाहेर काढा.
हा कठीण आहे परिस्थिती आहे. मुलांना जेव्हा तुम्ही शाळेत पावसाळ्यामधनं शाळेत वगैरे आणता तेव्हा त्रास होतो का तुम्हाला?
नाव नाही सांगू शकत. त्रास होतो.
त्रास होतो ना, मग त्रास होतो तर बोलायला काय हरकत आहे?
होतो. नाही नाही, बाकी काय सांगू शकत नाही, फक्त परिस्थिती आमची या मॅडमला विचारा.
हा परिस्थितीच विचारतोय मी.
ऍक्च्युली यांचीच परिस्थिती अशी आहे की यांचा रोड बंद केला.
हो,
ह्या रोडमुळे त्यांना जाणं मुश्किल झालं, त्यामुळे आमच्या सोसायटीत ह्यांचा प्रवास होतो.
बरोबर बरोबर
ह्यांची चुकी की आमची चुकी, हे आता महानगरपालिकावाल्यांनी काम केलं पाहिजे की नाही?
बरोबर.
इथे 4-4 नगरसेवक आहे, महापौर आहे, सगळेजण आहेत, पण महानगरपालिकाचं ऑफिस असून सुद्धा इथे काम लक्ष देत नाही. आम्ही सगळं पत्र, मी आज येऊन 2 वर्ष झाले, मी पत्र स्वतः आम्ही केलं सोसायटीतून, पण 2 वर्ष 10 लोकांचं आम्हाला उत्तर येत नाही. आम्ही TRB KIA ना भाई आपने, हा TR पण आम्ही केलं, हा सगळं केलं, प्रोसिजर सगळ्या झालेल्या आहेत, तरी ही लोक आम्हाला दाद देत नाही.
TLR पण केलेलं आहे.
फक्त सांगतात ना आम्ही देणार, करणार, करणार एवढंच.
एकंदरीत आपण बातमी पाहिलीत, प्रकरण काय ते सुद्धा आपल्याला कळलं असेल. विषय असा आहे की इथले 4-4 जे माजी नगरसेवक आहेत ते बहुजन विकास आघाडीचे, खास करून Rupesh Jadhav जे माजी महापौर आहेत त्यांचं सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. आता हा रस्ता का वादाच्या भोवरात सापडलाय हा तपासणीचा विषय, परंतु या ठिकाणीच Vasai Virar शहर महानगरपालिकेचं डी विभाग आहे. जर Vasai Virar शहर महानगरपालिका आपल्या विभागाचा समोरचाच रस्ता बनवत नसेल तर Vasai Virar शहराची अवस्था काय असेल हे विचार करण्यासारखं असेल. परंतु कुठे ना कुठेतरी जगातली लुळी लंगडी ही महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला सगळेच लोक यांच्याकडे मतं मागायला येतील, मत मागतील, हे लोक मतं सुद्धा देतील, परंतु नंतर हाच विषय पुन्हा पुन्हा यांच्या वाट्याला येत असेल. आता बघा गाडी येते, कशी लोक इकडनं प्रवास करतात, जीव धोक्यात टाकून इकडनं गाडी आणतात. उद्या जर काय कोणतीही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? खरंच इथले जे माजी महापौर आहेत त्यांचं या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे असं आपल्याला दिसून येतं. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.